पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
Maharashtra तील लाडक्या बहिणींना ई के वाय सी करणं राज्य सरकारकडून अनिवार्य करण्यात आलंय. ई के वाय सी पूर्ण केली नाही तर प्रति महिना दिले जाणारे दीड हजार रुपयांचे मानधन रद्द करण्यात येईल, असे जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे ई का ई के वाय सी करण्यासाठी राज्यातील लाडक्या बहिणींची झुंबड उडाली आहे. पण ई के वाय सी करताना लाडक्या बहिणींना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. सर्व्हर व्यवस्थित काम करत नसल्यामुळे अनेक बहिणींना के वाय सी करता येत नाहीये, असं समोर आलंय. त्यावर राज्य सरकारकडून काम सुरू असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्याशिवाय एकोणतीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना ई के वाय सीसाठी मुदतवाढ दिली जाईल, असे त्यांनी जाहीर केलं. त्या ठाण्यामध्ये बोलत होत्या. राज्यातील लाडक्या बहिणींना ई के वाय सीसाठी नोव्हेंबरपर्यंत मुदत राज्य सरकारकडून देण्यात आली आहे. पण आता पूरग्रस्त भागातील लाडक्या बहिणींना ई के वाय सीसाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ वाढवून मुदत वाढवून देण्यात येणार आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत ठाण्यात माहिती दिली. ठाणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या पदाधिकारी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यास आदिती तटकरे उपस्थित होत्या. मेळाव्यानंतर त्यांनी के वाय सी सं सर्वे सर्व्हरमध्ये सुधारणा केल्या जातील केल्या जात असल्याचेही सांगितलं. लाडक्या बहिणींच्या ई के वाय सीसाठी सर्व्हरमध्ये अनेक सुधारणा केल्या जात आहेत. दररोज जवळपास चार ते पाच लाख लाडक्या बहिणींची ई के वाय सी प्रक्रिया होत आहे. आतापर्यंत अंदाजे एक कोटी दहा लाखापेक्षा जास्त महिलांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली असून अडीच लाखांपेक्षा अधिक महिलांची नव्वद टक्के प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पूरग्रस्त भागातील महिलांसाठी पंधरा दिवसांचा कालावधी वाढवून घेणार आहोत, असे तटकरे यांनी स्पष्ट केले. सोलापूर, धाराशिव, बीड, जालन्यासह राज्यातील अतिवृष्टी झालेल्या लाडक्या बहिणींना ई के वाय सीसाठी पंधरा दिवसांचा अतिरिक्त वेळ मिळणार आहे. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली असून याशिवाय ई के वाय सी भरण्यासाठी सर्व्हरमध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. ई के वाय सी भरता भरताना लाडक्या बहिणींना अनेक अडचणींना सामना करावा लागतोय. कधी सर्व्हर चालत नाही तर कधी ओ टी पीच येत नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींचा मनस्ताप झाला आहे. आता यावर राज्य सरकारकडून काम केलं जात असून लवकरच यात सुधारणा होतील, असे तटकरे यांनी सांगितले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.